सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी गणेश नाणेकर, चाकण कृती समितीचा एक सक्रिय सदस्य.
बरं.
आम्ही चाकण कृती समितीकडून आम्ही या चाकण तळेगावचे जे जन आंदोलन आहे त्यासाठी आम्ही पूर्ण सर्वस्वी पाठिंबा आम्ही देण्यासाठी आलेलो आहोत.
बरं, काय सांगाल आपण?
आता चाकण अ, कृती समितीच्या वतीने मी जे तळेगावमधील जे जन जन आंदोलन चालू आहे त्या आंदोलनासाठी आपले पी एम आर डीचे योगेश मसे साहेब असेल त्यांना विनंती करेन का उद्या आमची मिटिंग आहे त्यांच्याशी, त्यांना विनंती करेन जे तळेगावमध्ये जे चाललेलं आहे चाक तळेगावमधील जे ल कामगार वर्ग असेल, तसेच विद्यार्थी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, त्यांना जो त्रास होतो त्या त्रासातून मुक्त करण्याची जबाबदारी ही आधी प्रशासनाची आहे. ती जबाबदारी त्यांनी पूर्णपणे पार पाडावी ही विनंती आहे. तसंच आम्ही जे चाकणमध्ये कृती समितीच्या वतीने जे नऊ ऑक्टोंबरला जे आम्ही मोठं आंदोलन उभारलं आहे त्या आंदोलनासाठी तळेगावमधील सर्व नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे, कारण चाकण आणि तळेगाव हा एकच एकच पट्टा आहे आणि हा रस्ता चाक तळेगावहून निघाला ता चाकणला पोचतो, चाकणवरून त निघाला शिक्रापूरपर्यंत पोचतो. शिक्रापूरलाही मोठं आंदोलन या केलं जाणार आहे उद्याच आठ तारखेला आणि त्यानंतर नऊ तारखेला आमचं चाकणचं पी एम आर डीला पायी आंदोलन आम्ही सर्वजण नेणार आहोत. आम्हाला मला आम्हाला याच्यातून एकच आव्हान करायचं आहे, जे आम्हाला जो त्रास होतो म्हणजे थोडक्यात तळेगाववाले असो चाकणवाले असो, आपल्याला एक शिक्षा आहे. आपण ज्या गावामध्ये राहतो ना शिक्षा आहे. आपल्या स आपल्या सर्व एम I D सीमधून जवळपास एक लाख कोटी रुपयाचा टॅक्स, एक लाख रुप एक लाख कोटी रुपयाचा जी एस टी आपण सरकारला देतो, त्याचे आपण चुकी करतो असं आता असं वाटायला लागलं. त्या जर त्या टॅक्सचे जर आपण स्वतःहून जर हे केलं रस्ता वगैरे तर आपल्याला कधीच या सरकार दरबारी जायची गरज पडणार नाही. पण आपल्याला हे करता येत नाही याचं दुर्दैवही हां त्याचं दुर्दैव आहे.
तळे तळेगाव हे पोर्ट सांगा.
तरी आम्हाला एक सरकारला विनंती आहे, आमचा जो टॅक्स घेता, आमचा जो जी एस टी घेता त्याचा परिपूर्ण वापर आमच्यासाठी करावा ही आम्हाला आमच्याकडून विनंती आहे. तसेच सर्वांनी आमच्या जे आंदोलन होणार आहे नऊ ऑक्टोंबर रोजी त्यासाठी उपस्थित राहावं ही विनंती करतो. धन्यवाद.
तळेगाव हे पोर्ट सांगा ना.